देना, हमको मन की शक्ति देना, श्रद्धा विश्वास की भक्ति देना। हे ईश्वर तुम हमको अपने, हे ईश्वर तुम हमको अपने शरण में सदा रखना। हमको मन की शक्ति देना, श्रद्धा विश्वास की भक्ति देना।
नमस्कार, मी दीपक गुढेकर, मुख्याध्यापक, उच्च प्राथमिक शाळा सुसुंद. आमची शाळा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानात सहभागी आहे आणि या अनुषंगानं वेगवेगळे उपक्रम आम्ही शाळेत राबवत आहोत. शाळा व्यवस्थापन समिती सदस्य आणि अध्यक्ष यांच्या सहकार्याने शाळेमध्ये मुले मुले कसे रमतील यासाठी प्रयत्नशील आहोत. त्या अंतर्गत शाळेची रंगरंगोटी, शाळेमध्ये बाला उपक्रम, डिजिटल शाळा ह्या सर्व गोष्टी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक साधी गोष्ट जर घेतली तर विद्यार्थी जो सकाळी येतो आपल्या शाळेमध्ये, एक तर ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शाळेत यायला थोडं अवघड असते, त्यांचं मन रमणं कठीण असते. अशा परिस्थितीत मुलं शाळेत रमली पाहिजे आणि ते रमल्यानंतर त्या अनुषंगाने शाळेतून अध्यापन केलं पाहिजे, त्यांनी अध्ययन केलं पाहिजे. या दृष्टीने विचार करून शाळेमध्ये वेगवेगळे उपक्रम राबविले गेले. शाळा रंगरंगोटी मागचा उद्देश हा एकच होता की अध्ययन हे फक्त वर्गात न होता परिसरातून अध्ययन व्हावं, मुलांच्या प्रत्येक सुप्त गुणांना वाव मिळावा यासाठी हे रंगरंगोटी करण्यात आलेली आहे. शाळेचा विकास फक्त मुलांच्या अभ्यासात नाही तर त्यांचे ॲक्टिव्हिटी, त्यांनी काय करतात ते, त्यांचे सुप्त गुण कोणते आहेत, हे सर्व हेरून शाळेचा विकास होत असतो. अध्ययन स्तर जरी मुलांना पुस्तकातून होत असेल, परंतु त्यांचा विकास हा भौतिक परिसरातून सुद्धा झाला पाहिजे, हा आमचा मानस आहे. शाळेमध्ये अंतर्गत डिजिटल स्कूल, टॅबद्वारे मुलांना अध्यापन, इंटरॅक्टिव्ह ह्या सर्व गोष्टी आम्ही इथं करत आहोत.
वा, बघा, छान. चला वाचन सुरू ठेवूया.
त्यावेळी ती सहावीत शिकत होती. तिला गावातले
बाला हा उपक्रम शाळेमध्ये 2-3 वर्षापासून आम्ही राबवू आलो. बिल्डिंगचा प्रत्येक भाग विद्यार्थ्यांना अध्ययनासाठी पूरक व्हावा या उद्देशाने हा बाला उपक्रम राबवला. शाळेमध्ये मुलांना स्वच्छ आणि पिण्याचं पाणी उपलब्ध व्हावं यासाठी शाळेमध्ये त्या व्यवस्था केल्या गेल्या. स्वच्छता हा मुलींसाठी खूप महत्त्वाचा विषय आहे. त्यांचं स्वच्छतागृह स्वच्छ असायला पाहिजे, त्यांना सर्व सोयी उपलब्ध व्हायला पाहिजे, यासाठी आमची व्यवस्थापन समिती आणि आम्ही प्रयत्न करीत असतो. शाळेमध्ये मुलींच्या सुरक्षिततेसाठी आम्ही कॅमेरा लावलेला आहे, CCTV लावलेले आहेत आणि आपली शाळा, आमची जिल्हा परिषद शाळा सुसुंद शाळा ही वायफाययुक्त शाळा आहे. प्रत्येक दिवसाचं घडामोडीचं CCTV footage आम्ही ठेवत असतो आणि मुलांच्या सुरक्षिततेसाठी हे सर्व उपाययोजना ते केलेले आहे. त्यामध्ये तक्रारपेटीसुद्धा आमच्या शाळेमध्ये आहे आणि तक्रारपेटी दर शनिवारी तक्रारी आल्या का आम्ही मीटिंगमध्ये तपासून पाहतो आणि त्या तक्रारीचं निराकरण करत असतो. आपल्या शाळेमध्ये मध्यान्ह भोजन हा उपक्रम असतो. या उपक्रमांतर्गत परसबाग लागवड केलेली आहे. परसबागेतील सर्व निघालेले भाजीपाला हा पोषण मूल्य असतो, तो त्यामध्ये टाकला जातो. त्यामुळे मुलांचं पोषण व्हायला मदत होते. शाळेमध्ये ज्या क्रीडांगणाची उपलब्धता होती, आतापर्यंत आमच्याकडे क्रीडांगण स्वतःच हक्काचं नव्हतं, परंतु गावातील एका दानशूर व्यक्तीने शाळेला जागा दिली आणि या जागेतून आम्ही क्रीडांगणाची उपलब्धता केली. मुले मागच्या वर्षी याच क्रीडांगणावर खेळून तालुका स्तरावर द्वितीय क्रमांक पटकावला. तसं आमचं गाव क्रीडा स्पर्धेमध्ये अव्वल असते. कबड्डी इथला एक खेळच आहे, पारंपरिक खेळ आहे आणि या पारंपरिक खेळातून मुले कबड्डीकडे वळतात. ह्या सर्व सुविधा उपलब्ध करत असताना आम्हाला सर्वात महत्त्वाचं सहकार्य मिळालं ते गावकऱ्यांचं. गावातील लोकांचा सहकार्य मिळणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण फक्त एक शिक्षक किंवा इथले शिक्षक किंवा मुख्याध्यापक ह्या सर्व सुविधा उपलब्ध करू शकत नाही. परंतु जेव्हा गावाने ठरवलं जाते, गाव ठरवते की नाही आमची शाळा आहे, आमची शाळा आमचा अभिमान आहे, तेव्हाच गावातला प्रत्येक व्यक्ती इथे काहीतरी आपलं सहकार्य करतो, श्रमदान करतो आणि यातूनच शाळेचा विकास होत असतो. शाळा व्यवस्थापन समिती वेळोवेळी आमच्या या प्रत्येक उपक्रमाला हजर असतात आणि या उपक्रमातून मुलांना प्रोत्साहित करतात, बक्षीस देतात. यातून मुलांना आणखी प्रोत्साहन मिळून काम करण्याची ऊर्जा मिळते.
माझं नाव रणजित शंकरराव निगुडे. मी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सुसुंद. शाळेमध्ये पहिलीच्या सुरुवातीपेक्षा आता खूप बदल झालेला आहे आणि शाळा मुलांना सगळे स्वच्छतेचा हे बाकीचे जे प्रोग्राम वगैरे आहे ते सगळे राबवले जातात आणि मुलांना ज्या ज्या वस्तू लागतात ते सगळ्या गोष्टी मिळून मिळून दिलेल्या आहे आम्ही.
खेडेगावातली मुलं नेहमी शाळेत यावे यासाठी आम्ही रंगरंगोटी शाळेला सुंदर केली आणि त्यानिमित्ताने सुद्धा म्हणजे शाळेमधील पोरं नेहमी आले पाहिजे यासाठी आम्ही हे सगळे उपक्रम केले आहे. शाळा व्यवस्थापन समितीच्या सहकार्याने या गोष्टी आम्ही पूर्ण करून दिलेल्या आहे. यामध्ये आमच्या समितीच्या सर्व सदस्यांनी सहकार्य केलेले आहे. या शाळेमध्ये आमच्याच गावातले नव्हे तर बाहेरचे सुद्धा मुलं येऊन शिकतात. त्यासाठी आम्ही या चांगल्या सुविधा देण्याचा प्रयत्न करून राहिलो.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानात मागच्या वर्षी आम्ही भाग घेतला, परंतु यावर्षी थोडशा वेगळ्या पद्धतीने त्यातले मुद्दे, त्यातल्या सूचना लक्षात घेऊन शाळेचा विकासात्मक काम केलं, एक रचनात्मक काम केलं आणि या रचनात्मक कामातून आज आमची शाळा तालुक्यातून प्रथम किंवा द्वितीय यावी असे आम्हाला वाटते. हे सर्व करत असताना मुलांच्या फक्त अध्यापनाकडे लक्ष न देता व्यावसायिक दृष्टिकोनातून काय करता येईल यासाठी विचार केला आणि NSKVF अंतर्गत माळीकाम हा व्यवसाय आम्ही इथे सुरू केला. मुलांना 90 तास, किमान 90 तास आम्ही या उपक्रमात ठेवत असतो. आता प्रत्येक उपक्रम हा शाळेचा नाविन्यपूर्णच आहे. आता शासनाच्या ज्या ज्या नवीन धोरणं आहे त्या धोरणानुसार शनिवारचा दप्तरमुक्त शनिवार असो किंवा वेगवेगळे उपक्रम होतो, शिक्षण सप्ताह झाला, हे सर्व उपक्रम आम्ही शाळेच्या स्तरावर राबवत असतो. माझी शाळा सुंदर शाळा या अनुषंगाने एक आम्हाला असं व्हिजन मिळालं की आपल्या शाळेमध्ये कोणत्या प्रकारच्या कशा गोष्टी असायला पाहिजेत आणि ह्या सर्व गोष्टी आम्ही इथे तयार करत आहोत. शाळेचं एक यूट्यूब चॅनलसुद्धा आहे. जे मुलं उपक्रम करतात त्या सर्व उपक्रमाचं लेखाजोखा, त्याचे व्हिडिओज आम्ही यूट्यूबवर टाकत असतो. मुलांना चांगल्या सवयी लावाव्या यासाठी मूल्य मुलांमध्ये रुजण्यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवले आहेत. या अंतर्गत बूट आणि स्वच्छता यावर आम्ही काम केलेलं आहे. मुलांना वर्गात आल्यानंतर घनकचरा म्हणजे त्याला आपण ओला कचरा आणि सुका कचरा काय वर्गीकरण करायचं हे सुद्धा आम्ही ते केलेलं आहे. सोबतच इको क्लब, आता त्यानंतर महिलांसाठी तक्रार निवारण समिती, ह्या सर्व गोष्टी इथे केलेल्या आहे. शाळा व्यवस्थापन समिती फक्त या सुविधेकडे लक्ष न देता शाळेत नियमित येऊन पाहतात आणि तिथलं समाधान व्यक्त करतात. आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत शाळेमध्ये सर्व गोष्टी ज्या आपत्ती व्यवस्थापन गोष्टीला महत्त्वाच्या असतात त्या सर्व गोष्टी आपण इथे केलेल्या आहे. या अभियानाअंतर्गत आम्हाला एक व्हिजन मिळालं की माझी शाळा कशी असावी, माझ्या शाळेत कोणत्या सुविधा असाव्या, या सर्व गोष्टी आम्ही इथे उपलब्ध करून दिलेल्या आहे. फक्त मुलांचं शिक्षणच नाही तर त्यांचा सर्वांगीण विकास कसा व्हावा यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. मुलांना बचतीची सवय लागावी. दैनंदिन जीवनात जे मुलं पुढे प्रौढ होणार आहेत आणि एक आपल्या देशाचा नागरिक बनणार आहेत, त्यांना बचतीची सवय लावावी यासाठी शालेय बचत बँक हा उपक्रम आम्ही मागल्या वर्षीपासून सुरू केला आहे. मुलं नेहमी दर शनिवारला त्यामध्ये पैसे जमा करतात आणि एक रक्कम जमा झाल्यानंतर वर्षाच्या शेवट त्याचा हिशोब केला जातो. हे सर्व मुलंच चालवतात. त्यानंतर वाचन आणि गणितीय क्रिया ह्या सुलभ व्हाव्या यासाठी वाचनालयाच्या इथं उपलब्ध आम्ही करून दिलेलं आहे. ग्राम समृद्धी मिशन यांच्या अंतर्गत आपल्या शाळेमध्ये वाचनालय तयार केलेलं आहे आणि या अंतर्गत मुले दुपारच्या सुट्टीत किंवा जेव्हा ज्यांना वेळ मिळतो त्यावेळेस ते वाचन करतात, पेपर वाचतात, छोटे छोटे पुस्तक वाचतात आणि त्या पुस्तकाचा शनिवारच्या दिवशी, ज्या दिवशी आनंदायी शनिवार असतो त्या दिवशी पुस्तक परिचय करून देतात. या सर्व उपक्रमातून आमची शाळा एक सुंदर शाळा नावालौकिक येत आहे. जर विचार केला तर ही शाळा एका जंगलव्याप्त गावात आहे. इथले सर्व बहुसंख्य लोक जे आहेत ते मिश्रित आहेत आणि त्यांना शिक्षणाचं, त्यांच्या मुलांना चांगलं शिक्षण मिळावं यासाठी आमची व्यवस्थापन समिती आणि शाळा प्रयत्नशील असते आणि या 2 वर्षात शाळेला सर्व सुविधा आम्ही इथं उपलब्ध करून दिलेल्या आहेत.